जगाच्या पाठीवरती कुठेही जा, बिग बॉस गाजवलं ते सूरज चव्हाण, शार्क टँक गाजवलं ते आमच्या भाऊने.
हॉलीवुड, बॉलीवुड, टॉलीवुड और उसके बाद में आता है हमारा मॉलीवुड और मैं हूं मालेगाव से जुगाडू कमलेश.
विद्यार्थ्यांना सध्या पण सध्या काय द्या, आपले सगळे कॉलेजचे विद्यार्थी.
बरोबर. विद्या, आता मी तुमची व्हिडिओ बघतो, ओके, आणि एक खूप चांगलं काम करताय. मी त्या दिवशी कमेंट पण केली आणि बरेच रिप्लाय पण आले त्या कमेंटला.
हा.
मी कमेंट करण्याचं कारण काय ना, मला गायडन्स करायला कोणी नव्हतं. तुम्हाला गायडन्स करणारा आमचा वायडी बाबा आहे, त्याचं मार्गदर्शन घ्या. कारण काय होतं ना, मी स्वतः कॉलेजला असताना ना, मी स्वतः चारदा आहे ना, मी सायन्सला ऍडमिशन घेतलेलं होतं आणि चारदा मी तो फॉर्म सबमिट लिहून घेऊन जायचो त्या प्रिन्सिपलकडे की बाबा मला सायन्स आर्ट्स कडे ऍडमिशन घ्यायचंय आणि परत रिटर्न यायचो. असं मी चारदा केलं, लिटरली चारदा केलं.
अरे बापरे.
कारण मी तुम्हाला सांगतो भाई, टेन्शन आयुष्यात खूप मोठं असतं आणि हे कॉलेजचे टेन्शन आपले पोरं घेतात. सगळ्यात मेन प्रॉब्लेम तो आहे. तुम्हाला सांगतो, टेन्शन अजिबात घेऊ नका. मी टेन्शन घेतलं होतं, माझ्या पायाचे दोन बोटं गमावले. माझ्या पायाचे दोन बोटं गमावले का? मी सायन्सचं टेन्शन घेतलं आणि मला असं वाटलं की मी अकरावी सायन्सला मॅथचा पेपर दिलेला नव्हता आणि मॅथचं माझं एवढं वाकडं होतं ना की असं वाटे की यार हे मॅथ माझ्या आयुष्यात कुठून आलं. आणि मी हा
मॅथचा वाकडा आहे आणि शार्क टँक मध्ये लाखाची पडली घेतोय भाऊ.
पण तर मी तो पेपर दिलेला नव्हता आणि मला एवढं टेन्शन होतं की मी अकरावी फेल होणार आहे, पूर्ण इज्जत जाणार आहे गावात. अकरावी सायन्सला ऍडमिशन घेतलं. मी त्या टेन्शन मध्ये मी सकाळी एक मेच्या दिवशी, म्हणजे मी एक मेला माझा वाढदिवस म्हणून साजरा करतो, कारण माझा त्या दिवशी पुनर्जन्म झालाय समजा, की त्या दिवशी माझ्या पायावर ट्रॅक्टरची ट्रॉली पडली डायरेक्ट. आणि माझ्या डोक्यात काय होतं की मी अकरावी सायन्स फेल होणार आहे. त्या दिवशी पायाची ट्रॉली पडली, नशीब असं काहीतरी माझं भाग्य किंवा माझ्या वडिलांची पुण्य होती, त्या दिवशी मी त्या ट्रॅक्टरच्या ट्रॉली खाली न जाता माझ्या पायावर फक्त ट्रॉली पडली आणि माझी दोन बोटं गमावली. त्या दिवसापासून ठरवलं भाई, सायन्स बिन्स केलं उडत, मॅथ उडून टाकला मी, मॅथ घेतलाच नाही. बारावीला पंचावन्न टक्के पडले आणि ते विदाऊट टेन्शन घेता. टेन्शन घेतलं नाही. त्यानंतर काहीच टेन्शन घेतलं नाही. अभ्यासाचं कधी टेन्शन घेतलं मी म्हणत नाही तुम्ही टेन्शन घेऊ नका, अभ्यास करा, पण भाई नुसतं अभ्यास म्हणून नका राहू की नुसता अभ्यास अभ्यास अभ्यास, कोणीतरी प्रेशर देतंय, कोणी सांगतंय भाई भाई पास होय. आणि आपल्याकडे काय ना, आपल्याकडे असं आहे ना, कोणी सांगेल, घरचे सांगेल की भाई तू सायन्सला जा तर सायन्सला जातो, कोणी म्हटलं इंजिनिअरिंग, पण त्या पोराला कोणी विचारतं का की बाबा तू तुला काय आवडतं? मला ऍक्टिंग आवडत होती, मला सिंगिंग आवडत होती, पण मला कोणी विचारलं नाही तुला ऍक्टिंग आवडतं तर ऍक्टिंग कर, सिंगिंग आवडतं सिंगिंग कर. मला लिटरली म्हणजे सांगायला कोण नव्हतं, पण तुमच्याजवळ सांगण्यासाठी एवढा चांगला माणूस बसलेला आहे, तो तुम्हाला ओरडू ओरडू सांगतो की बाबा तुम्हाला काय करायचं स्वतः करा, तुम्ही दुसऱ्यावर डिपेंड राहू नका, तर तुम्ही ऐकत नाही यार.